दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या मुख्य मूर्तीचं संवर्धन करण्यात येणार होतं. त्यासाठी 7 जुलैपासून 11 जुलैपर्यंत jotiba मंदिर बंद ठेवण्यात येणार होतं. मात्र स्थानिक पुजारी मंडळी आणि भाविकांनी केलेल्या विनंतीनुसार मूर्ती संवर्धनाची प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे मंदिर नियमितपणे भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार आहे. याबाबतची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या मुख्य मूर्तीचं संवर्धन करण्यात येणार होतं. त्यासाठी मंदिर 7 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये दर्शनासाठी बंद राहणार होतं. या काळात उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र श्रावण षष्ठी यात्रा जवळ आली आहे. या यात्रेच्या तयारीसाठी काही अवधी शिल्लक आहे. त्यामुळे मूर्ती संवर्धन तात्पुरतं स्थगित करावं अशी विनंती स्थानिक पुजारी मंडळी आणि भाविकांनी केली आहे. त्यानुसार मूर्ती संवर्धनाचा उपक्रम तात्पुरता स्थगित करण्यात आला असून श्रावण षष्ठी यात्रेनंतर मूर्तीच्या संवर्धनाचं काम पुन्हा सुरू केलं जाईल. त्यामुळे 7 जुलैपासून भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं राहील अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांनी दिली आहे.
श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरीकडील मूळ मूर्तीचे संवर्धन पुरातत्व विभाग पुणे यांचे मार्फत करण्यात येणार होते. सदरची प्रक्रिया ही दिनांक 7/7/24 पासून दिनांक 11/7/24 अखेर करण्यात येणार होती. परंतु या कामी गावातील गुरव समाजांनी देवाची श्रावणषष्ठी यात्रा दिनांक 10/8/24 रोजी येत असून सदर यात्रेची पूर्वतयारी करण्यासाठी त्यांना अवधी आवश्यक असून सदरची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती केली. त्या विनंतीचा विचार करून सदरची संवर्धन प्रक्रिया श्रावणषष्ठी यात्रेनंतर करण्यात येणार आहे आणि सध्या मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले राहणार आहे.